नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. 140 कोटी देशवासियांचं लक्ष लागून राहिलेल्या लोकसभा निवडणुकीचं अखेर बिगुल वाजलं. देशात 7 टप्प्यात तर महाराष्ट्रात 5 टप्प्यात होणार मतदान. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात होणार 7 मे रोजी निवडणूक. 12 एप्रिल पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास प्रारंभ, तर 4 जून रोजी होणार मतमोजणी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा प्रशासन सज्ज. 13 लाख मतदार बजावणार मतदानाचा हक्क, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांचं प्रतिपादन. आणि 7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे लागलं सर्वांचं लक्ष. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. तब्बल 140 कोटी देशवासियांचं लक्ष लागून राहिलेल्या देशातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या उत्सवाचं म्हणजेच लोकसभा निवडणुकीचं अखेर बिगुल वाजलं असून मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी तशी अधिकृत घोषणा केली आहे.
We are committed to give the nation a truly festive democratic environment. Friends, the term of 17th Lok Sabha is due to expire on 16th June 24. The term of legislative assemblies of Andhra Pradesh, Odisha, Arunachal, Sikkim are also due to expire in June 24. Jammu Kashmir Assembly में भी चुनाव ड्यू हैं। We in the Commission understand with humility, with all humility at our command, that every election is a new test and failure is not an option. The entire election machinery has been trained on all aspects of election management. I had myself personally interacted with over 800 district magistrates across the length and breadth of the country. We have interacted with the SPs, DMs, commissioners, range IGs, political parties, enforcement agencies in Delhi and also while visiting the states. और पूरी स्टेट्स में इन सबके साथ समीक्षा करने के दौरान और उसके बाद हमें ये विश्वास है कि हम एक यादगार, स्वतंत्र, निष्पक्ष चुनाव एक पर्व के रूप में सबकी भागीदारी के साथ सुनिश्चित कराएंगे। Before I share the schedule, मैं आपको बताना चाहता हूं कि भौगोलिक, सांस्कृतिक, सामाजिक रूप से विविध इतने बड़े देश में चुनाव कराने के लिए हमने अपने आप को कैसे over the 2 years period तैयार किया है। दुनिया के सबसे बड़े लोकतंत्र के चुनावों में लॉजिस्टिक्स और मटेरियल प्रबंधन ही अपने आप में एक बहुत बड़ी चुनौती है। तो let us show you what is the magnitude by which we are doing these elections. We have 97 crore registered voters, more than the combined voters of a few continents put together, Americas, Europe, Australia, all many put together. Over 10.5 lakh polling stations, and कितने लोग उसको कंडक्ट करते हैं? 1.5 crore polling officials and security officials conduct those elections. More than 55 lakh EVMs, 4 lakh vehicles, और अब तक हम क्या कर चुके हैं? 17 general elections to the parliament, 400 से ज़्यादा असेंबली इलेक्शंस कर चुके हैं। ये इलेक्शन कमीशन का एक लीगेसी है। 16 presidential elections, 16 vice presidential elections, a truly gold standard. It's a gold standard in the entire election management.
Lok Sabha निवडणूक 7 टप्प्यात होणार असली तरी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये ही निवडणूक 5 टप्प्यात होणार असल्याची घोषणा निवडणूक आयुक्तांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
और इस फेज में 3 नए राज्य में चुनाव शुरू होगा। इसका मैप कुछ इस तरह से दिखाई देगा। राजस्थान हम कवर कर चुके होंगे, तमिलनाडु कवर कर चुके होंगे, केरला कवर कर चुके होंगे, गुजरात इसमें कवर कर लेंगे, नॉर्थ ईस्ट पूरा कवर कर चुके होंगे और हम नए राज्यों को मिला के 3 इसमें नए राज्य भी जुड़ेंगे। फोर्थ फेज में 18 अप्रैल को गजट नोटिफिकेशन होगा और date of polling would be 13th of May. Date of counting in the entire country would be 4th of June for all by-elections, for the assembly elections, for the parliamentary elections. इसका मैप कुछ इस तरह का दिखाई देगा। इस समय तक हम इसमें Telangana, Andhra, Orissa would start and by that time other than that entire South India would be complete, entire Western India would be complete, North East would be complete. और फिफ्थ फेज 26 अप्रैल से शुरू होगी और 20 मई तक चलेगी। 20 मई तक डेट ऑफ पोल होगी, बीच में नॉमिनेशन, स्क्रूटनी और विड्रॉल की डेट्स रहेंगी। Counting of course is 4th of June. It will look like this, which is in front of you. And phase 5 में 49 constituencies will be going to the poll. Phase 6th में 57 constituencies will go to the poll starting from the Gazette notification on 29th of April and finishing on 25th of May 2024. इसका मैप कुछ इस तरह का दिखाई देगा कि मोस्टली यूपी, बिहार, बंगाल, उड़ीसा और साथ में।
लोकसभा निवडणुकीची अधिकृत घोषणा झाली असल्यानं आता सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे ते म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाकडे, कारण या ठिकाणी विद्यमान खासदार विनायक राऊत यांचा सामना नारायण राणे किंवा किरण सामंत यांच्याबरोबर होणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 12 एप्रिलपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होणार आहे, तर 7 मे रोजी निवडणूक होऊन 4 जून रोजी निकाल जाहीर होणार आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 5 वर्षापूर्वी विनायक राऊत यांनी निलेश राणे यांचा पराभव करून दणदणीत यश संपादन केलं होतं. आता मात्र या मतदारसंघाचं चित्र बदललं असून आज उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसची आघाडी आहे, तर समोर भाजप शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. त्यामुळे या मतदारसंघात होणारी लढत दमदार आणि जानदारपणे होणार असल्यानं 13 लाख मतदारांचं या लढतीकडे लक्ष लागून राहणार आहे. 7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आम्ही सज्ज असून आता आचारसंहिता लागू असल्यानं सर्वांनी त्याचे पालन करावे असं आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी केलं आहे.
ते ब्रीफ बॅकग्राऊंड मी सांगितलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे, आपण सर्व प्रेस कॉन्फरन्स आपण बघितलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या जिल्ह्याच्या मी थोडा माहिती देतो, because 46 Ratnagiri Sindhudurg parliamentary constituency आपल्याकडे आहे आणि त्यांच्या मी रिटर्निंग ऑफिसरसुद्धा आहे. ओके, ते घोषित ECIने घोषित केलेला रिटर्निंग ऑफिसर आहे. ओके, तो त्यामध्ये आपण सर्वांना माहिती आहे की फेज 3मध्ये आपला जिल्हा आहे आणि आजपासून जे आहे म्हणजे 16/3 रोजी 2024 पासून आपल्याला मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जे आहे ते सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये जे काही इम्पॉर्टंट जे डेट्स आहे मी तुम्हाला सांगतो. एक आहे की इश्यू ऑफ नोटिफिकेशन जे आहे ते 12/4/2024 रोजी होणार, <clears throat> म्हणजे नॉमिनेशन प्रक्रिया जी आहे ते या डेटपासून आपल्याला सुरुवात होणार आहे. आणि त्यानंतर last day of filling nomination म्हणजे शेवटचा दिवस जे आहे नॉमिनेशन भरायचा ते 19/4/2024 आहे. त्यानंतर स्क्रुटिनी एक महत्त्वाचा घटक आहे या पूर्ण प्रोसेसमध्ये. 19, 19, 19. स्क्रुटिनी ऑफ नॉमिनेशन जे आहे ते 20/4 म्हणजे नेक्स्ट डे जे आहे 20/4/2024 रोजी आहे. आणि विड्रॉल जे आहे कोणी स्क्रुटिनी ऑफ नॉमिनेशन 20/4 आहे आणि लास्ट डे ऑफ विड्रॉल जे आहे कोणाला बाहेर पडायचे आहे प्रक्रियापासून मागे घ्यायचे आहे तो ते आहे 22/4/2024 आहे. ओके, तो हे महत्त्वाचे आहे. आता यामध्ये ह्या पूर्ण प्रक्रियामध्ये 3 डेट्स खूप महत्त्वाचे आहे. ते आहे की इश्यू ऑफ नोटिफिकेशन कधी आहे ते 12 एप्रिल मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि पोलिंग डेट जी आहे ते 7 मे 2024 रोजी आहे. ते नंबर 2 इम्पॉर्टंट डेट आहे. आणि तिसरा जे आहे ते पूर्ण देशासाठी आहे, आपण सर्वांना माहिती आहे, ते काउंटिंग ऑफ वोट्स जे आहे ते 4 जूनला ते होणार आहे. ओके, तो हे पूर्ण प्रक्रिया आहे. आता या प्रक्रियेमध्ये असा इन्स्ट्रक्शन्स आहे की 16 मार्च पासून 6 जून पर्यंत हे कंप्लीट प्रक्रिया करायची आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाची आकडेवारी सादर केली.
ठीक आहे. तो पहिले आपल्याकडे जे आहे लेटेस्ट जे फायनल इलेक्ट्रल रोल जे आहे, म्हणजे जे यादी असतो वोटर यादी, त्यामध्ये आपण बघितलं 48.3% हे पुरुष वोटर्स आहे. ओके, आणि महिलांच्या जे आहे ते 51.7% आहे आणि टोटल वोटर जे आहे ते 12,97,824 आहे. ओके, तो 12,97,824 पैकी 6,27,908 48.3% मेल आहे. आणि आपले टोटल वोटर्स जे आहे, जे आम्ही हां, तो टोटल वोटर्स आहे 12,97,824 आणि यापैकी मेल वोटर्स जे आहे, पुरुष वोटर्स जे आहे ते 6,27,908 आहे, जे 48.3% येतो. आणि बाकी जे आहे वोटर्स ते 51.7% जे आहे ते महिला आहे, ते 6,69,905 आहे. आणि आता थर्ड जेंडर सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, ते 11 आहे. ओके, 11 थर्ड जेंडरचे आहे. हे पहिला इम्पॉर्टंट आकडे जे आहे तुमच्या समोर ठेवलेले आहे.
याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, प्रांत जीवन देसाई यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते.
दुसरं जे महत्त्वाचे आहे, मी ऑलरेडी स्वीप ॲक्टिव्हिटीमध्ये मी सांगितलं की कोणावर आम्ही फोकस करायचं, ते आहे 18 ते 19 मध्ये जे न्यूली जॉईंड वोटर्स आहे, यंग वोटर्स जे आहे ते आपल्या जिल्ह्यामध्ये 12,956 आहे, 12,956 आहे. आणि यापैकी 6,972 जे आहे ते पुरुष मेल वोटर्स आहे आणि फिमेल वोटर्स जे आहे ते 5,984 आहे. तो इथे काही थर्ड जेंडर काही नाही आहे.
पहिल्यांदाच मतदान करणार
पहिले वेळ आले, because 18-19 एजमध्ये आहे, जे आता फर्स्ट टाइम पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी इलेक्शन्समध्ये ते सहभाग होते. तो 1% आहे आपले टोटल वोटरपैकी, ते 1% ऑफ वोटर्स या कॅटेगरीमध्ये आहे. आता दुसरा जे आहे ते PWD voters आहे, ज्यांना काही प्रकारचे डिसेबिलिटी आहे, असं आपल्या जिल्ह्यामध्ये टोटल आहे PWD अपंग वोटर्स, ते त्यांचे आहे 5,679 आहे. ओके, आणि यामध्ये पुरुष जे आहे ते 3,760 आहे आणि महिला जे आहे ते 1,919 आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानं सर्व पक्षीय मंडळींसह मतदार आणि नागरिकांनी कायदा व सुव्यवस्थेचं पालन करावं असं आवाहन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचा भाग आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, कलेक्टर साहेबांच्या याच्यामधून तो राहून गेला की 24/7 अशा प्रकारचं एक नियंत्रण कक्ष या ठिकाणी स्थापन केलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि त्याच्यामध्ये पोलीस विभागाचे अधिकारी पण असणार आहेत, वायरलेस सेट, त्यानंतर सोशल मीडियावरती सुद्धा सातत्याने वॉच असणार आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, सोशल मीडियामधून मिसइन्फॉर्मेशन, डिसइन्फॉर्मेशन, फेक न्यूज किंवा काही वेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवणं अशा प्रकारचा वापर केला जातो. त्याच्यावरती नजर ठेवण्यासाठी आपण सातत्यानं आमचं सायबर सेलसुद्धा काम करत राहणार आहे आणि त्या माध्यमातून जर का अशा प्रकारचे प्रकार निदर्शन आला त्याच्यावरती कायदेशीर कारवाई सुद्धा निश्चितपणे केली जाईल. हा त्यातला महत्त्वाचा भाग होता. जसं जसं केंद्रीय राखीव दलाची पथके या ठिकाणी येतील आणि राज्य राखीव दलाची पथके येतील त्यावेळेस मग शहरांमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये लोकांच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्ड करण्यासाठी पोलीस विभागाकडनं रूट मार्च आणि फ्लॅग मार्च घेण्यात येतील आणि लोकांच्यामध्ये अवेअरनेस आणि लोकांच्यामध्ये एक कॉन्फिडन्स येण्यासाठी एक मोहीम त्या ठिकाणी चालवली जाईल. जसं कलेक्टर साहेबांनी सांगितलं की स्वीपच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये आम्ही पण गावोगाव जाऊन, तालुका तालुक्यामध्ये जाऊन अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आम्ही लोकांच्यामध्ये कशा प्रकारचे पर्सेंटेज वाढवता येईल त्यासाठीचं काम सगळी वेगळी पथकं करणार आहेत.
एकीकडे लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असलं तरी कोकणवासियांचा मूड मात्र आज तरी शिमगा साजरा करण्याचाच दिसून येत आहे. शिमगा हा कोकणातील लोकप्रिय सण असल्यानं दरवर्षी लाखो चाकरमानी मुंबई, नवी मुंबई आदी ठिकाणांहून रेल्वे आणि एसटीनं येत असल्यानं ग्रामीण भागातील सर्व वातावरण भक्तिमय बनलं आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही ST महामंडळ आणि कोकण रेल्वे नियमित गाड्यांसह शेकडो गाड्या सोडणार असल्याचं जाहीर केल्यानं लाखो चाकरमानी हळूहळू गावाकडे येऊ लागले असल्याचं दिसून येत आहे. शिमगोत्सवाचं खास आकर्षण असतं ते म्हणजे गावागावात फिरणाऱ्या ग्रामदैवतांच्या पालख्यांचं आणि ते नाचवण्यासाठी पुढे येणाऱ्या भक्तांचं. रत्नागिरी शहरातील श्री देवी भगवतीच्या शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे.
आजपासून भगवती म्हणजे भगवती देवीचा उत्सव चालू होतोय. असंच इथून आम्ही भगवतीतनं निघून आम्ही भैरीला जाणार. भैरीवरनं आम्ही जुगायला याला जुगायला जाणार. जुगायवरनं नवलाई, नवलाईवरनं आम्ही पोलीस स्टेशन, तिथून आपण भगवती देवळामध्ये रात्री 9 वाजता येणार. त्याच्यानंतर शिमग्याचा उत्सव 24 तारखेला होणार आहे. ती होळी आम्ही मिऱ्यावर ठेवलेली आहे कोंडीवर. हा, तिथे होळी तोडायला आम्ही 3 वाजता जाणार. तिथून 3 वाजल्यापासून इथे त्या भगवतीला यायला आम्हाला 12 वाजता.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. 140 कोटी देशवासियांचं लक्ष लागून राहिलेल्या लोकसभा निवडणुकीचं अखेर बिगुल वाजलं. देशात 7 टप्प्यात तर महाराष्ट्रात 5 टप्प्यात होणार मतदान. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात होणार 7 मे रोजी निवडणूक. 12 एप्रिल पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास प्रारंभ, तर 4 जून रोजी होणार मतमोजणी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा प्रशासन सज्ज. 13 लाख मतदार बजावणार मतदानाचा हक्क, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांचं प्रतिपादन. आणि 7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे लागलं सर्वांचं लक्ष. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.